नमस्कार मंडळी, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. ज्यांनी कोणी अजूनही हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावा, लाईक बटन दाबून शेअरही करावा. आज आपण एका आज सुप्रीम कोर्टाच्या अतिशय महत्त्वाच्या निर्णयाची गोष्ट करणार आहोत, ऐकणार आहोत, जी तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांसाठी खूप महत्त्वाची आहे. जमिनीचे किंवा घराचे व्यवहार करताना काय काळजी घ्यावी, आपले हक्क कसे ओळखावेत, हे हा निर्णय आपल्याला शिकवतो. या निर्णयातून आपल्याला हेही स्पष्ट होतं की तुम्ही तुमच्या आयुष्याची कमाई गुंतवून केलेल्या मालमत्तेची कायदेशीर मालकी खरंच तुमच्याकडे आहे का, हे कसे तपासावे. अनेकदा असे घडते की एखादी मालमत्ता विकत घेताना काही कागदपत्रे दिली जातात आणि आपल्याला वाटतं की आपली मालकी पक्की झाली आहे, पण प्रत्यक्षात कायदेशीर दृष्ट्या परिस्थिती वेगळी असू शकते. तुम्ही कधी विचार केलाय का की वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांची मालमत्ता कोणाला मिळते? केवळ मृत्यूपत्र, पॉवरऑफअॅटर्नी किंवा अॅग्रिमेंटटुसेल असले की मालमत्ता आपली होते का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या रमेशचंद विरुद्ध सुरेशचंद या सुप्रीम कोर्टातल्या महत्वाच्या केसमध्ये मिळतात. या केसमध्ये सख्या भावांमध्ये वडिलांच्या मालमत्तेवरून वाद झाला आणि तो थेट सुप्रीम कोर्टात पोहोचला. ही केवळ एका कुटुंबाचीच गोष्ट नाही, तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशीच जोडलेली ही गोष्ट आहे. दिल्लीमधील कुंदनलाल कुटुंबाची ही गोष्ट आहे. दिल्लीमध्ये कुंदनलाल नावाच्या या गृहस्थाच्या मालकीची दिल्लीतील आंबेडकर वस्तीत एक मालमत्ता होती. कुंदनलाल यांना 4 मुले होती. त्यातील मोठा रमेशचंद आणि धाकटा सुरेशचंद या दोन मुलांच्या वादाची ही केस आहे. तो सुरू झाला वडील कुंदनलाल यांच्या मृत्यूनंतर. कुंदनलाल यांचे 10 एप्रिल 1997 रोजी निधन झाले. मालमत्तेवरून सुरू झालेला हा वाद पार सुप्रीम कोर्टात पोहोचला. दोन भावांमधील मालमत्तेच्या वादाने देशभरातील अनेक कुटुंबांना भेडसावणाऱ्या कौटुंबिक मालमत्तेच्या वाटणीच्या समस्यावर प्रकाश टाकला आहे. या प्रकरणात लहान भाऊ सुरेशचंद याने दिल्ली ट्रायल कोर्टात असा दावा केला होता की 1996 मध्ये आपल्या वडिलांकडून सुरेशचंदने एक मालमत्ता विकत घेतली होती. या खरेदीसाठी काही कागदपत्रे तयार करण्यात आली होती. एक विक्री करार अॅग्रिमेंटटुसेल, दुसरं जनरल पॉवरऑफअॅटर्नी, तिसरं एक प्रतिज्ञापत्र होतं, ॲफिडेव्हिट होतं, एक पावती होती आणि एक नोंदणीकृत मृत्यूपत्र म्हणजे रजिस्टर्ड विल होतं, ज्यामुळे सुरेशचंदने ट्रायल कोर्टामध्ये मालमत्तेचा दावा केला, ताबा मागितला आणि झालेल्या नुकसानाची भरपाई म्हणजे मेन्से प्रॉफिट हेही मागितलं. स्वतःच्या मालकी हक्काची घोषणा करून मागितली ट्रायल कोर्टाकडे आणि रमेशकडून म्हणजे ज्या मोठ्या भावाकडून मूळ कागदपत्र देखील परत मिळण्यासाठी विनंती केली होती. त्याचा आरोप, सुरेशचंदचा आरोप होता असा होता की त्याचा मोठा भाऊ रमेशचंद सुरुवातीला या मालमत्तेमध्ये परवानाधारक म्हणून राहत होता, परंतु नंतर त्याने बेकायदेशीरपणे त्या मालमत्तेचा अर्धा भाग एका तिसऱ्याच व्यक्तीला विकला दुसरीकडे मोठा भाऊ रमेशचंदने ट्रायल कोर्टामध्ये असा दावा केला की ही मी मालमत्ता त्याला 1973 मध्येच त्याचे वडील कुंदनलाल यांनी तोंडी भेट म्हणून दिली होती आणि तेव्हापासून ती त्याच्या ताब्यात होती. त्याचा लहान भाऊ सुरेशचंद याने सादर केलेल्या कागदपत्रांना त्याने अवैध ठरवले आणि स्वतःच्या मालकी हक्काची घोषणा कोर्टाकडे मागितली. आता ट्रायल कोर्टाने लहान भाऊ रमेशचंद यांचा दावा मान्य करून ते घर त्याच्या मालकीचे आहे असा निर्णय दिला. त्यानंतर मोठा भाऊ रमेशचंदने दिल्ली उच्च न्यायालयात या निर्णयाविरुद्ध अपील केलं, परंतु दिल्ली उच्च न्यायालयाने देखील ते घर लहान भाऊ सुरेशचंदच्याच मालकीचे आहे आणि सुरेशचंद त्याचा मालक आहे असं म्हणून त्याला अनिवार्य मनाई हुकूम म्हणजे मॅन्डेटरी इंजंक्शन दिलं, मालकी हक्काची घोषणा केली आणि त्याच्यामुळे रमेशचंदने साहजिकच सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं आणि ती ही केस आहे. तर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या या अपिलामध्ये मुद्दा हा होता की अखंड मालमत्तेचा मालकी हक्क नेमका कोणत्या कायदेशीर कागदपत्राने हस्तांतरित होतो. सुरेशचंदने सादर केलेला विक्री करार, अॅग्रिमेंटटुसेल, पॉवर ऑफ अॅटर्नी आणि मृत्यूपत्र यासारखे कागदपत्रे खरोखरच एखाद्याला मालकी हक्क देतात का, की त्यासाठी आणखीन काही वेगळ्या कायदेशीर प्रक्रियेची आवश्यकता असते. आता सर्वोच्च न्यायालयाने ह्या केसचं विश्लेषण कसं केलं ते बघूयात. सगळ्यात प्रथम अॅग्रिमेंटटुसेल यावर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अरविंद कुमार यांनी काही महत्त्वाचे निष्कर्ष नोंदवलेत. तर अरविंद कुमार यांनी लिहिलेल्या या महत्त्वपूर्ण निकालात त्यांनी असं निरीक्षण केलं की केवळ अॅग्रिमेंटटुसेल हा मालमत्तेच्या मालकी हक्काचा कायदेशीर हस्तांतरण करू शकत नाही. या प्रकरणात लहान भाऊ सुरेशचंदने स्पष्टपणे दावा केला होता की त्याच्याकडे केवळ अॅग्रिमेंटटुसेल होतं आणि सेल डीड नव्हतं आणि वडिलांनी त्याच्या बाजूने कोणतंही सेल डीड तयार करून त्याला दिलंही नव्हतं. न्यायालयाने हे स्पष्ट केलं की मालमत्ता हस्तांतरण कायद्याच्या म्हणजे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या कलम 54 नुसार अॅग्रिमेंटटुसेल हा हस्तांतरणाचा म्हणजे ट्रान्सफरचा दस्ताऐवज होऊ शकत नाही, डीड ऑफ कन्व्हेयन्स होऊ शकत नाही. याचा अर्थ असा की या अॅग्रिमेंटटुसेल या दस्तऐवजाद्वारे लहान भाऊ सुरेशचंद याला कायदेशीर मालकी हक्क मिळू शकत नाही. जास्तीत जास्त हा विक्री करार केवळ वादीला म्हणजे सुरेशचंदला विक्रीपत्राची म्हणजे सेल डीडची अंमलबजावणी करण्यासाठी विशिष्ट अंमलबजावणीसाठी दावा करण्याची परवानगी देतो. त्यामुळे लहान भाऊ सुरेशचंदचा जो दावा आहे की वडील कुंदनलाल यांची मालमत्ता अॅग्रिमेंटटुसेल मला मिळाली, यात त्याचा कोणताही अर्थ नाही असं त्यांनी सांगितलं आणि त्यांची कुठली मालकी नाही सुरेशचंदची असं सांगितलं. न्यायालयाने sale deed, agreement to sale आणि सेल डीड यातला फरक देखील समजावून सांगितला. भविष्यात विक्री कोणत्या विशिष्ट अटींवर केली जाईल एवढं सांगणारा करार म्हणजे अॅग्रिमेंटटुसेल. तर विक्री म्हणजे मालकी हक्काचे हस्तांतरण. सोप्या भाषेत सांगायचे तर विक्री करार म्हणजे अॅग्रिमेंटटुसेल हा केवळ एक असा दस्तऐवज आहे जो तुम्हाला दुसरा दस्तऐवज करण्याची, नोंदणीकृत करण्याची परवानगी देतो, अधिकार देतो, जेणेकरून मालमत्ता खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण होऊ शकेल. याचाच अर्थ असा आहे की जोपर्यंत तुम्ही सेल डीड करत नाही तोपर्यंत विक्री व्यवहार पूर्ण होत नाही आणि कलम 54 मध्ये सांगितल्याप्रमाणे अॅग्रिमेंटटुसेलचा याच्यामध्ये समावेशच नाही. त्याच्यामुळे खरेदीदाराला कोणताही मालकी हक्क अॅग्रिमेंट टु सेलमुळे मिळत नाही. जर विक्रेता सेल डीड करायला टाळाटाळ करत असेल तर मात्र खरेदीदार अॅग्रिमेंट टु सेलच्या आधारावर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कोर्टात दावा दाखल करू शकतो. आता जनरल पॉवर ऑफ अॅटर्नी बद्दल कोर्ट काय म्हणालं ते आपण बघूयात. जनरल पॉवर ऑफ अॅटर्नीमुळे लहान भाऊ सुरेश चंदने पॉवर ऑफ अॅटर्नीवर अवलंबून राहण्याचा प्रयत्न केला होता. न्यायालयाने हेही स्पष्ट केलं की पॉवर ऑफ अॅटर्नी म्हणजे विक्री नव्हे. विक्रीमध्ये मालमत्तेचे हक्क हस्तांतरित केले जातात, परंतु पॉवर ऑफ अॅटर्नीमध्ये फक्त धारकांना मालमत्तेचे व्यवस्थापन करण्यासाठी काही कृती करण्याची परवानगी मिळते. तर ज्यामध्ये पॉवर ऑफ अॅटर्नी देणारा परवानगी देत असेल की मालमत्ता विकण्याचा अधिकार धारकाला आहे, तर आणि तरच तो विकू शकतो. कुंदनलाल यांच्या पॉवर ऑफ अॅटर्नीमध्ये असं दिसून आलं की केवळ मालमत्तेचं व्यवस्थापन करण्याचे, भाड्याने देण्याची किंवा गहाण ठेवण्याची परवानगी त्यांनी सुरेश चंदला, लहान मुलाला दिली होती. मालमत्तेचा मालकी हक्क हस्तांतरित करण्याची कोणतीही परवानगी दिली नव्हती असं आढळून आलं. म्हणूनच न्यायालयाच्या मते वडील कुंदनलाल यांचा हेतू पॉवर ऑफ अॅटर्नी धारकाचे म्हणजे सुरेश चंदचे अधिकार केवळ मालमत्तेचे व्यवस्थापन करण्यापुरते मर्यादित ठेवण्याचा हाच होता, त्याला कोणताही मालकी हक्क देण्याचा नव्हता. त्यामुळे हे पॉवर ऑफ अॅटर्नी जरी वैध मानली गेली असली तरी त्यामुळे सुरेश चंदला मालमत्तेचा ताबा मिळाला नाही, देऊ शकत नाही किंवा अधिकारही मिळू शकत नाही. सुरेश चंदने कोर्टात सादर केलेले वडिलांचं मृत्यूपत्र देखील संशयाच्या भोवऱ्यात सापडलं, कारण या मृत्यूपत्रात वर अवलंबून तो राहिला. परंतु न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की कुंदनलाल यांना 4 मुलं होती आणि या मृत्यूपत्रात इतर 3 मुलांना त्यांनी वगळलं होतं, याचं काही स्पष्टीकरण नव्हतं. तसंच इतर मुलांना ही मालमत्ता देण्यात का आली नव्हती याचं स्पष्टीकरण स्वतः सुरेश चंद देखील देऊ शकला नाही. आणि याच्यामुळे हे केवळ अशक्य आहे की जर मुलांमध्ये आणि वडिलांच्या मध्ये कोणत्याही पद्धतीने वाद नसतील तर वडील मुलांना ती प्रॉपर्टी देतातच. इथे कोणतंही स्पष्टीकरण या बाजूने देण्याचा सुरेश चंदचा सगळा प्रयत्न फोल ठरला आणि कोर्टाने सांगितलं की हे अतिशय संशयास्पद असं मृत्यूपत्र आहे आणि हा संशय सुरेश चंद दूर करू शकत नाही. तर या सर्व विश्लेषणाच्या आधारावर सर्वोच्च न्यायालयाने रमेश चंदचं म्हणजे मोठ्या भावाचं अपील मंजूर केलं आणि लहान भाऊ सुरेश चंदचा खटला निकाली काढला. याचा अर्थ असा होता की ट्रायल कोर्ट आणि दिल्ली उच्च न्यायालयाने लहान भाऊ सुरेश चंदच्या बाजूने दिलेला मालकी हक्काचा निकाल या निर्णयामुळे रद्दबातल ठरवला आणि मालमत्ता हस्तांतरणाचे कायदेशीर प्रक्रिया कशी असावी, नोंदणीकृत दस्तऐवज म्हणजे सेल डीड कसा असावा याचं महत्त्वही अधोरेखित केलं. आता या निर्णयातून आपल्याला काय कळतं तर agreement to sell, power of attorney, मुखत्यारपत्र, संशयाच्या भोवरात असलेले मृत्यूपत्र तुम्हाला मालमत्तेचा खरा आणि कायदेशीर मालक बनवू शकत नाही. आणि जर तुम्ही तसं करत असाल तर हे तुम्ही खरेदी करत हे सुनिश्चित करा की तुमच्याकडे रजिस्टर्ड सेल डीड आहे आणि ते असेल तरच ती एकमेव मालमत्ता हस्तांतरणाची कायदेशीर प्रक्रिया ठरते.
केवळ अॅग्रिमेंट टु सेलवर अवलंबून राहू नका. तुम्ही अॅग्रिमेंट टु सेल करता तेव्हा केवळ पुढील सेल डीड करण्यासाठीच करत असता, हे लक्षात ठेवा. तर मला आशा आहे की आजच्या ह्या केसमधला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की कायदेशीररित्या तुम्हाला एखाद्या गोष्टीची मालकी हवी असेल तर अॅग्रिमेंटटुसेल देखील इनफ नाही, तर नोंदणीकृत सेल डीड, विक्री करार, ह्या विक्रीपत्र असणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि ते आपल्या हातात आहे की जेव्हा आपण एखादी खरेदी करतो त्यावेळेला नेमकं काय करावं. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनेललाही सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे ही माहिती इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी फॉरवर्डही करा. तोपर्यंत मित्रांनो तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या विषयावर. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.